नमस्कार. lagnachi bedi या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर इथे सिंधू, अन्वी आणि आयुष तिघांनी एकत्र येऊन विशालचं सत्य आता सगळ्यांच्या समोर आणलेलं असतं. काजलने सुद्धा सिंधूची मदत केलेली असते. आपला संसार वाचवण्यासाठी काजल सिंधूची युती होते आणि मग सिंधू विशालचं सत्य सगळ्यांसमोर आणते. तेव्हा विशालला खूप जास्त राग येतो. तो धमकीसुद्धा देतो सिंधूला, तू माझ्या कानाखाली मारलेली आहेस, याची तुला आणि तुझ्या राघवला खूप मोठी किंमत ही चुकती करावी लागेल. तेव्हा सिंधू म्हणते की विशाल, तुम्हाला आणि माझ्या राघवच्या केसाला सुद्धा धक्का लावू शकणार नाहीयेस, अशी धमकी आता सिंधूने दिलेली असते. तेव्हा इथे मधूला मात्र खूप जास्त राग आलेला असतो. सिंधूने विशाल बरोबरचं ठरलेलं लग्न मोडले, कारण तिला विशाल बरोबर कधी लग्न करायचंच नव्हतं. तिने फक्त मला प्रॉमिस केलं होतं, पण सिंधूने केलेलं प्रॉमिस पूर्ण केलेलं नाही आहे, कारण तिला राघवच्या आयुष्यात परत यायचं आहे असं आता मधूला वाटतं. तेव्हा मधूला खूप जास्त राग आलेला असतो. ती आता इथे अकांत तांडव करते आणि सिंधूवरती नाही नाही ते आरोप करते. तेव्हा इथे सिंधूचा सुद्धा आता खूपच जास्त राग अनावर होतो आणि ती मधूला सुद्धा वाटेल तसं बोलायला सुरुवात करते. कारण इथे सिंधू राघवचा आणि मधूचा संसार उद्ध्वस्त करत नसते, तर मधूनेच इथे राघवचा आणि सिंधूचा संसार उद्ध्वस्त केलेला असतो, याची जाणीव आता मधूला करून देण्यात येते. आणि तेव्हा रुक्मिणीला सुद्धा राग येतो, तिचा सुद्धा राग अनावर होतो आणि ती मधूच्या आईला बोलावून घेते आणि मधूला तिथून घेऊन जायला सांगते. त्याच्यामध्ये अन्वीसुद्धा आता सिंधूच्याच बाजूने असल्यामुळे अख्खं घर सिंधूच्या बाजूने बोलत असतं आणि मधू आता एका बाजूला राहिलेली असते. तेव्हा इथे मधू वाटेल तसं सगळ्या लोकांना बोलत असते, सगळ्यांचा अपमान करत असते. आणि त्याचबरोबर आयुष आता राघवला सुद्धा घेऊन येतो. राघवला थोडं बरं वाटत असल्यामुळे राघवसुद्धा सिंधूचीच बाजू घेतो. तेव्हा इथे मधू आता खूपच जास्त टेन्शनमध्ये आलेली असते. तिला असं वाटत असतं की एकदा जर सिंधूचं लग्न विशाल बरोबर होईल आणि ती या घरातून निघून जाईल तेव्हा मी राघवच्या मनामध्ये सिंधूची जागा घ्यायला मी मोकळीच आहे. पण तसं काहीही होत नाही. सिंधू घरातून जातच नाही, कारण विशालचं खरं रूप आता सगळ्यांच्या समोर आलेलं असतं. विशाल हा खूपच फसवेगिरी करणारा माणूस असतो, एक नंबरचा फ्रॉड माणूस असतो. आणि त्यामुळे इथे रुक्मिणी आता खूपच जास्त टेन्शनमध्ये येते. ती म्हणते विशाल बरोबर जर सिंधूचं लग्न झालं असतं आणि राघवला नंतर कळलं असतं की विशाल हा खूपच मोठा फ्रॉड माणूस आहे, तर राघवने अख्खं घर डोक्यावरती घेतलं असतं आणि आम्हाला सुद्धा कधीही माफ केलं नसतं आणि मधूबरोबर सुद्धा सगळे संबंध राघवने तोडले असते, कारण सिंधूसाठी विशालचं स्थळ हे मधूच घेऊन आलेली असते. तर इथे सिंधूने लग्नाला नकार दिलेला असतो. त्यामुळे रुक्मिणीच्या लक्षात येतं की सिंधू आणि राघव दोघे आता कधीही वेगळे होऊ शकणार नाही आहेत, कारण जर हे लग्न झालंच असतं तरीसुद्धा सिंधूच्या जीवाला धोका होता आणि त्यामुळे राघवच्या सुद्धा जीवाला धोका होताच. तर इथे विशालचं सत्य आता समोर आल्यामुळे रुक्मिणीची खात्री पटलेलीच असते की सिंधूचं लग्न हे तिच्या नशिबातच नाही आहे, दुसरं लग्न हे ती करू शकत नाही आहे, हे तिच्या पत्रिकेमध्ये जे लिहिलेलं आहे ते अगदी खरं आहे. तिचं लग्न फक्त राघवबरोबर झालं आहे आणि त्याच्याबरोबरच ती शेवटपर्यंत संसार करणार हे आता रुक्मिणीच्या लक्षात आलेलं असतं. तर इथे आता विशाल खूप मोठा फ्रॉड आहे हे सिंधू सगळ्यांच्या समोर आणून देते. काजलबरोबर विशालचं लग्न झालेलं असतं, त्यामुळे आता विशालला सिंधूने सगळ्यांच्या समोर एक्सपोज करत त्याला आता जेलमध्ये टाकून दिलेलं असतं आणि अटेम्प्ट टू मर्डर आणि धमकी देणेसुद्धा, आणि त्याचबरोबर राघवला किडनॅप करत त्याच्यावरती आता खूप गुन्हे दाखल झालेले असतात आणि त्याला मोठ्यात मोठी शिक्षासुद्धा झालेली असते. पण हे मधूला मात्र मान्य नसतं, कारण तिला सिंधूला घरातून कसं बसं बाहेर काढायचं असतं, राघवच्या आयुष्यातून सिंधूला दूर करायचं असतं आणि ते होत नाही. तेव्हा आता सिंधूवरती मधू खूपच जास्त भडकलेली असते. ती म्हणते की सिंधू, तुला हे लग्न करायचं नव्हतं कारण तुला राघवच्या आयुष्यातून जायचं नाही आहे, तुला माझं आणि राघवचं लग्न मोडायचं आहे, आमचा संसार उद्ध्वस्त करून तुला राघवच्या आयुष्यात परत यायचं आहे, मला माहिती आहे. तेव्हा अन्वी म्हणते की हे काय बोलतेस तू मधुराणी मामी, मला माहिती आहे तू सीमाकडून प्रॉमिस घेतलं होतंस, तू म्हणाली होतीस की तू जर लग्न करून या घरातून गेलीस तरच आमचा संसार सुखाचा होईल आणि तू नाही गेलीस तर मी स्वतःचा जीव देईन अशी धमकी तू सीमाला दिली होतीस हे मला माहिती आहे, पण मी हे सगळ्यांपासून लपून ठेवलं होतं. तेव्हा इथे राघव आता म्हणत असतो की तुमच्या सगळ्यांच्या या जबरदस्तीमुळे आज सिंधूचं आयुष्य उद्ध्वस्त झालं असतं, तिच्या जीवाला केवढा मोठा धोका होता हे बघितलं का तुम्ही काकू. तेव्हा इथे रुक्मिणीला सुद्धा आता आपली चूक ही कळलेली असते. ती म्हणते की राघव मला माफ कर, मला माहिती होतं की सिंधूच्या पत्रिकेमध्ये दुसरं लग्नच नाही आहे, तिच्या जीवाला धोका होता जर तिचं हे लग्न झालं असतं तर. तेव्हा रत्नाकर काका म्हणतात की वहिनी एवढी मोठी गोष्ट तू आमच्यापासून लपून ठेवलीस आणि तरीसुद्धा तू ह्या विशालसारख्या माणसाबरोबर सिंधूचं लग्न लावून देत होतीस. तेव्हा रुक्मिणी म्हणते सगळं मी मधू आणि राघवच्या सुखी संसारासाठी करत होते, पण सिंधूचं सगळं चांगलं व्हावं यासाठी मी पूजासुद्धा करत होते, उपवाससुद्धा करत होते, पण मला माहिती नव्हतं की हा विशाल एवढा फ्रॉड माणूस निघेल. तेव्हा राघव मी माझी चुकी आता मान्य करते. तेव्हा राघव म्हणतो की काकू तुला खरंच तुझी चुकी मान्य असेल ना तर तू सगळ्यांसमोर सिंधूची माफी माग, कारण आज तुमच्या एका चुकीच्या निर्णयामुळे सिंधूचं तर आयुष्य उद्ध्वस्त झालंच असतं, पण माझी मुलगी सावी हिचंसुद्धा आयुष्य उद्ध्वस्त झालं असतं. तेव्हा रुक्मिणी आता खूपच मोठ्या मनाने ती सिंधूची माफी मागते आणि म्हणते की सिंधू मला माफ कर, आज माझ्या एका चुकीच्या निर्णयामुळे तुझं आयुष्य उद्ध्वस्त झालं असतं, एका क्रिमिनल माणसाच्या घरी तुला जावं लागलं असतं, त्यामुळे मला माफ कर. तेव्हा सिंधू म्हणते की तुम्हाला माझी माफी मागायची काहीच गरज नाही आहे, तुम्ही राघवच्या सुखाचा विचार करत होतात आणि मी सुद्धा राघवच्या सुखाचा, त्यांच्या आरोग्याचा विचार करूनच मी विशालबरोबर लग्न करायला तयार झाले होते.
तेव्हा इथे आता मधू खूपच जास्त चिडते आणि राघवला म्हणते की राघव, आता तुला एक निर्णय घ्यावा लागेल. मी तुझी बायको आहे ना की सिंधू तुझी बायको आहे, तुला माझ्या बाजूने बोलावं लागेल. तेव्हा राघव म्हणतो की मधू, तू एक गोष्ट विसरतेस. मी तुझ्याबरोबर जेव्हा लग्नाचा विचार केला होता तेव्हा मी तुला सांगितलं होतं की नवरा म्हणून माझ्याकडून कुठल्याही अपेक्षा ठेवू नकोस आणि मुळात मी तुझ्याबरोबर लग्न करायला तयारच नव्हतो, तरीसुद्धा तू माझ्याबरोबर लग्न करायला तयार झाली होतीस. तुला मी बायकोचे अधिकार देणार नाही हे मी तुला आधीच सांगितलं होतं, तरीसुद्धा तू आता हे बोलतेस. तू मला प्रॉमिस केलं होतंस ना की तू मला कुठल्याही गोष्टीत फोर्स करणार नाही, मग तू सुद्धा मला दिलेला शब्द मोडतेस. तेव्हा इथे मधू म्हणत असते की मला असं वाटलं होतं कालांतराने मी तुझ्या मनामध्ये जागा निर्माण करीन, पण ही सिंधू आली आणि सगळं काही उद्ध्वस्त करून टाकलं. तेव्हा इथे सिंधू म्हणते मी असं काहीही केलेलं नाही आहे, मी तुमच्या आणि राघवच्या मध्ये कधीच येण्याचा प्रयत्न केलेला नाही आहे. तेव्हा इथे रुक्मिणी म्हणते की हे काय बोलतेस तू मधू, हे बघ सिंधूचा तेव्हा मला जरी राग येत होता तरी सिंधूमुळे राघवचा जीव वाचलेला आहे आणि मीच मूर्ख होते, माझंच चुकलं. मला माहिती होतं की राघव आणि सिंधू जर दोघंजण एकमेकांपासून दूर झाले तर दोघांच्याही जीवाला धोका आहे, हे आधीच आपल्याला खूपदा कळून चुकलं होतं, तरीसुद्धा ह्या वेळेला एवढी मोठी चूक करायला मी जातच होते आणि ते म्हणजे सगळं मी तुझ्यासाठी करत होते, पण तुला हे कधीच कळणार नाही, तू आम्हाला सगळ्यांना चुकीचं समजतेस. तेव्हा राघव म्हणतो की आता मी तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगतोय, मधूबरोबरचं लग्न माझं पूर्ण झालेलं नाही आहे, त्याच्यामुळे बायको म्हणून सिंधूचाच मी स्वीकार करेन, कारण आमच्या दोघांचा डिवोर्ससुद्धा झालेला नाही आहे. आम्ही दोघंजणं काही कारणाने वेगळे झालो होतो, पण आमचा डिवोर्स झाला नव्हता. पण आता मला कळून चुकलं आहे की सिंधूशिवाय मी राहू शकत नाही आणि ह्या बाबतीत मला कोणी फोर्ससुद्धा करणार नाही. तेव्हा इथे राघव म्हणतो आता मी कुणाचं काही ऐकणार नाही आहे. तेव्हा इथे आता मधू खूपच जास्त चिडचिड करायला लागते. तेवढ्यातच रुक्मिणी आता मधूच्या आईला फोन करून तिथे बोलावून घेते आणि म्हणते की तुम्ही तुमच्या मुलीला जरा समजावून सांगा. आणि आता सगळी परिस्थिती मधूच्या आईच्या समोर येते. मधूची आई तिला समजवायला जात असते. तेव्हा रत्नाकर काका म्हणतात की तुम्ही तुमच्या मुलीला आता सत्याची जाणीव करून द्या, सिंधू आणि राघव कधीही वेगळे होऊ शकत नाही आणि आता मी माझ्या मुलाची आणि सुनेचीच बाजू घेईन. तेव्हा मधूची आई तिला म्हणत असते की मी तुला आधीच सांगितलं होतं ना की सिंधू आणि राघवला वेगळं करण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण राघव सिंधूवरती खूप जास्त प्रेम करतो, तो तुला त्याच्या बायकोची जागा कधीही देणार नाही. तरीसुद्धा तू माझं ऐकलं नाहीस ना, आता बघतेस ना तुझ्या डोळ्यासमोर तुझं त्याच्याबरोबर लग्न होऊनसुद्धा त्याने तुला स्वीकारलं कधीच नाही आणि सिंधूची जागासुद्धा दिली नाही. आता तरी तुझा हट्ट सोड आणि माझ्याबरोबर चल. तेव्हा मधू म्हणते की ममा, काहीही झालं ना तरीसुद्धा मी हे घर सोडून कुठेही येणार नाही आहे. राघव फक्त माझा आहे आणि त्याला मिळवण्यासाठी मी काहीही करेन. कोण आहे ती सिंधू आम्हाला दोघांना वेगळं करणारी? तेव्हा इथे सिंधूला आता खूपच जास्त टेन्शन आलेलं असतं. त्या दोघींमध्ये काय बोलणं होतंय हे तिला जाणून घ्यायचं असतं. तेव्हा इथे मधूची आई म्हणत असते की तू माझ्याबरोबर घरी चल आणि मधू तिला तिच्याबरोबर जाण्यास नकार देत असते.